Amravati शहरातील वडाळी तलावपासून तर भातकुलीपर्यंत अंबा नाल्याची सुरुवात होते. गेल्या 30 वर्षापासून अंबा नाला कॉन्क्रीटचा नसल्याने यापूर्वी नाल्यात आलेल्या पुराने नाल्याकाठी असलेल्या घराचे मोठे नुकसान झाले होते. त्यामुळे शासनाने 20 वर्षापूर्वी नाले कॉन्क्रिटीकरण करण्यात आले. मात्र या नाल्यात पावसाळ्यापूर्वी शेजारी तसेच अनेक नागरिकांनी टाकलेल्या कचऱ्याने नाल्यात मातीचे ढिगारे जमा होतात. अशा ढिगाऱ्याने नाल्यात झाडे, कचरा जमा होत असल्याने नाल्यात आलेला पूर तेथेच अडकून पुराची स्थिती निर्माण होते. त्यामुळे मनपा प्रशासनाने दरवर्षी पावसाळा सुरू होण्यापूर्वी मार्च पासून नाल्यातील गाळ कचरा काढण्यास सुरुवात केल्या जाते. यावर्षी सुद्धा वडाळी तलाव जवळील नाल्यापासून सुरुवात करण्यात आली. मात्र नाल्यातील गाळ काढण्यास दिलेला कंत्राटदार जेसीबी लावून ट्रकद्वारे अनेक नाल्यातील सर्व गाळ बाहेर काढत नसल्याने काही ठिकाणी आताही माती, कचरा, गाळ ढिगारे जमाच आहे. अशी मोहीम दरवर्षी राबविल्या जाते. मात्र कुठे गाळ कचरा काढला जातो तर कुठे तसेच गाळ नाल्यातच एका कोपऱ्यात जमा केला जातो. बिल मात्र पूर्ण काढल्या जाते. नाल्यातील कचरा गाळ काढण्याची मोहीम मार्च पासून सुरू करण्यात येते. नाल्यातील सर्व गाळ काढणे शक्य नाही, त्याचा बजेट खूप मोठा वाढू शकतो. मात्र कुठे ढिगारे साचले असेल तर त्या ठिकाणी पुन्हा मोहीम सुरू करण्यात येईल, असे मनपा आयुक्त प्रशांत रोडे यांनी स्पष्ट केले आहे.
शहरामधून अंबा नाला आणि अजून काही मोठे नाले आहेत आणि ह्या नाल्यांची दरवर्षी पावसाळ्यापूर्वी आपल्याला स्वच्छता करावी लागते, कारण ह्या नाल्यांना मोठा पूर येतो आणि ह्या पुराचं पाणी लगतच्या वस्तीमध्ये <clears throat> जाऊन त्यातून लोकांना त्रास होतो. हे टाळण्यासाठी आम्ही दरवर्षी नालेसफाई करत असतो. यावर्षीसुद्धा नालेसफाई करण्यात आलेली आहे, परंतु काही ठिकाणी अडचणी अशा आहेत की नाल्यातला गाळ हा काढण्यासाठी तिथे ट्रक किंवा टिप्पर जाण्याची व्यवस्था नाही आहे. अशा ठिकाणी तो बाजूला ठेवला जातो, बाजूला काढून ठेवला जातो. त्यामुळे नालेसफाई आता जवळजवळ पूर्ण झालेली आहे.
अजय शृंगारे, Vidarbha news, Amravati.